घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
अभिमान विकासाचा, विश्वास भविष्याचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हे राज्य विकासाचे, व्यापार उद्यमाचे, प्रगतीचे पूल इथे, पायाभूत सुविधांचे.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. शिवसेनेचे झुंजार नेते अभ्यासू खासदार संजय राऊत यांनी चंद्रदीप हॉटेल या ठिकाणी घेतली पत्रकार परिषद. शिवसेनेचे झुंजार नेते अभ्यासू खासदार संजय राऊत यांनी आज दुपारी 3 वाजता हॉटेल चंद्रदीप या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्यात आली. संजय दृष्टी संबंध महाराष्ट्रावर असते. विशेष शिवसेनेचा बारीक सारीक संघटनेचाही लेखाजोखा त्यांच्याकडे असतो. उत्तर महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असलेले खासदार राऊत महाराष्ट्रातील शिवसेनेत होत असलेल्या बारीक लक्ष ठेवून असतात. पत्रकार परिषद सुरू होण्याअगोदर नुकतेच महानगर प्रमुख म्हणून निवड झालेले मनोज भाऊ मोरे यांचा सत्कार करून पत्रकार परिषद सुरू करण्यात आली. पुढच्या येणाऱ्या निवडणुकीसाठी शिवसैनिक यांच्या नव्याच्या प्रवाहापुढे संधी मिळावी व जुने मागे पडत आहे, परंतु नवीन चेहरे यांनाही संधी दिली पाहिजे, असेही संजय राऊत यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी संजय राऊत, साक्रीचे आमदार मंजुळाताई गावित, संपर्क प्रमुख शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष हिलाल माळी, डॉक्टर गावित, शिवसेनेचे ग्रामीण प्रमुख हेमंत साळुंके, गुलाब माळी, महानगर प्रमुख मनोज मोरे, संजय पाटील, संजय वाल्हे आदी पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते.
राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांच्याच जबाबदाऱ्या राज्याच्या, देशाच्या फार महत्त्वाच्या आहेत. त्याच्यामुळे संघटनेच्या कामाकडे आम्हाला जास्त लक्ष घालावं लागत आहे आणि त्या हेतूनं हे सगळं आता कार्य परत आम्ही हातात घेतलं आहे. 1.5 वर्ष काही करता आलं नाही, लोकांना भेटता आलं नाही सरकार आल्यापासून, आणि म्हणून इथे हा दौरा सुरू केला. अजूनही मुंबईसारख्या मोठ्या शहरात आम्ही सगळे कोविडशी लढतो आहोत. मोठं शहर, देशाची परिस्थिती अद्याप सुधारलेली नाही आहे. काल परवा राज्याचे मुख्यमंत्री दिल्लीत जाऊन आले अनेक प्रश्नांसाठी. मूळ प्रश्न राहिले बाजूला आणि तुम्ही वेगळेच प्रश्न निर्माण केले. पण तसं काय तुम्ही चिंता बाळगण्याचं कारण नाही. महाराष्ट्रामध्ये 3 पक्षांचं सरकार आहे.
प्रधानमंत्री मोदी आणि मुख्यमंत्र्यांची भेट झाली. हा एक राजशिष्टाचाराचा जसा भाग होता तसे राज्याच्या प्रश्नासंदर्भात अशा बैठका अनेक मुख्यमंत्री प्रधानमंत्र्यांबरोबर घेत असतात. तशी ती घेतली आहे. ते सरकार पुढलं 3.5 वर्ष मजबूत नाही. माझी काय त्यांचाच वाढदिवस आहे, मी सकाळीच सांगितलं, त्यांचाच वाढदिवस आहे. त्यांनी आज घरी गोडधोड खावं, कार्यकर्त्यांनी केक वगैरे आणले असतील कापावा, स्वतः खावा, दुसऱ्यांना खायला घालावा. मी सकाळी त्यांच्याविषयी सांगितले, फार गोड माणूस आहे, निरागस आणि निष्कपट आहे ते. त्यांच्या बोलण्याकडे लहान मूल कसं बडबडतं लक्ष द्यायचं नाही, आनंद घ्यायचा असतो. शिवसेना काय आहे, कोणत्या प्रकारचा वाघ आहे हे देशाने पाहिलेले आहे अनेकदा. आणि या वाघाची जातकुळी काय आहे हे हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे बघून तुम्हाला कळेल.
पक्षामध्ये फोडाफोडीचं राजकारण.
नाही, मला याच्याविषयी फार माहीत नाही. माझे संपर्क प्रमुख शिवसेनेचे इथे आलेले आहेत जळगावचे. मी उद्या जळगावला चाललो आहे, याचं उत्तर मी जळगावातच देईन जर माझ्यासमोर काही आलं तर. आणि पवार साहेब हे त्याही पलीकडे जाऊन पाहत असतात, त्यांची दृष्टी जी आहे ती त्याही पलीकडची असते. आणि पुढल्या निवडणुका सुद्धा या महाराष्ट्रातल्या एकत्रच लढाव्या लागतील, एकत्रच लढाव्या लागतील. आता कोण कोणाबरोबर कसे लढेल हे येणाऱ्या भविष्यात कळेल.
काँग्रेस इच्छुक नाही ना पण एकत्र लढायला?
इच्छुक आहे की नाही काय म्हटलं आपण?
इच्छुक नाही, त्यांनी स्पष्ट केलेली त्यांची भूमिका की ते स्वतंत्र लढतील. मात्र पवार साहेबांनी सांगितलंय की एकत्र लढू.
आणि त्यांचे जे प्रमुख नेते आहेत महाराष्ट्रातले, राज्याचे प्रमुख नाना पटोले, हे म्हटले आम्ही स्वबळावर सत्ता आणू. कदाचित पवार साहेबांनी तो धागा पकडून सांगितला असेल की काँग्रेस स्वबळावर जर सत्ता आणत असेल तर शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र निवडणुका लढतील. असतो स्थानिक पातळीवर, पण विधानसभा आणि लोकसभेमध्ये एकत्र येऊन लढण्याचा निर्णय घ्यावा लागतो, ही भूमिका ठरलेली आहे.
म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जी राष्ट्रवादी आणि काँग्रेसची भूमिका असेल ती शिवसेनेची स्वबळाची असेल.
नाही, असं अजून कुठे ठरलंय माझं काय? हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं नाव देण्यासंदर्भातला प्रस्ताव मंजुरीसाठी केंद्राकडे गेलेला आहे, एवढंच मी सांगू शकतो. दिबा पाटील जे आहेत हे त्या भागातले एक महत्त्वाचे लढवय्ये नेते होते.
माजी आमदार
त्यांच्या <clears throat> स्मरणार्थ वेगळं कुठे काय नाव देऊन त्यांचं स्मारक करता येईल का त्याविषयी विचार करायला पाहिजे.
माजी आमदार शरद पाटील तर सेनेतनं बाहेर पडलेत आणि काँग्रेसमध्ये प्रवेश केला.
मगाशी भेटून गेले मला ते, मला आले होते. हो, मगाशी भेटले.
नाही, मग एवढा दुरावा का?
मला माहित नाही, पण मगाशी मला भेटून गेले, माझा चहा पिऊन गेले आणि कार्यकर्ते होते सगळे.
सर, मराठा समाज आरक्षणासाठी दिल्लीला मुख्यमंत्री साहेब पोचले, भेटले मोदी साहेबांना. अनेक वर्षापासून धनगरांचा बी आरक्षणाचा प्रश्न आहे.
अत्यंत महत्वाचा विषय आहे तो आणि तो सगळ्यांनी बघा, या संदर्भामध्ये भूमिका सरकारच्या स्पष्ट आहे. सरकार प्रयत्न करते. याच्यामध्ये केंद्रानं काही घटना दुरुस्ती करणं गरजेचं आहे, काही ठिकाणी आवश्यक ते बदल करणं आवश्यक आहे. ते सगळे विषय जरी केंद्राकडे असले तरी महाराष्ट्र सरकार, राज्याचे मुख्यमंत्री, त्या संदर्भात नेमलेली समिती हे सतत केंद्राकडे पाठपुरावा करत आहे.
केंद्राकडे तरी आपलं नाव गेलेलं आहे.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.